हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छत्तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज दाखवणार आहे डीप नेकमध्ये. अतिशय सोपी पद्धत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे कटिंग करण्यासाठी मी अस्तर घेतलेला आहे, ठीक आहे. डायरेक्ट अस्तरवरती याचं मी कटिंग करते, पण तुम्ही याच प्रकारे सेम पेपर कटिंग करून कपड्यावरचं कटिंग केलं तरी चालेल. तर अस्तर मी चार फोल्ड करून घेतलेला आहे. बघा अस्तरची घडी चार फोल्ड आहे. बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही एकत्र कटिंग करायचे आहेत. तर हे फोल्ड जे आहे ना ते मोजून घ्यायचं असतं, जसं की छातीचा चौथा भाग जो काही असेल तो अर्धा इंच लूजिंग आणि त्याच्या पुढे एक्स्ट्रा तीन इंच एवढी घडी आपल्याला घ्यायची आहे. मग सगळ्यांचं माप वेगळं वेगळं येऊ शकतं प्रत्येकाच्या छातीप्रमाणे. तर इथं मी अस्तर जे आहे ते असं फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ह्याला कट करायचे, ठीक आहे. म्हणजे अस्तर आपलं वाया जात नाही, जेवढं पाहिजे तेवढंच आपण घेतो. आता याच्यावरती आपल्याला माप टाकायला सुरुवात करायची आहे. पूर्ण उंची अधिक एक इंच असं आपल्याला अगोदर माप घ्यायचं आहे. ज्या काही उंचीचा माप बनवा ब्लाऊज बनवायचा आहे त्याच्यामध्ये एक इंच ॲड करा. तर इथं बघा चौदा इंचाचा ब्लाऊज बनवायचा आहे, तर मी पंधरा इंचावरती मार्किंग करते आणि त्याच्या खाली एक सोळा इंचावरती मार्किंग केलेलं आहे. सोळाचं मार्किंग जे आहे ते फ्रंट पार्ट असेल आणि पंधराचं मार्किंग आहे तो आपला बॅक पार्ट असेल, ठीक आहे. हे लक्षात ठेवायचे सगळ्यांनी. त्यानंतर साईजप्रमाणे साडेपाच इंच मी याचे शोल्डर घेतलेले आहेत. मुंडा गोलाईप्रमाणे इथं मुंड्याची उंची घ्यायची आहे, तर मी सहा इंच घेतलेली आहे. इथे आपल्याला अशी एक आडवी रेष मारून घ्यायची आहे. या रेषेवरती आपल्याला सहा इंचावरती मार्किंग करून मुंड्याची जी लाईन आहे ती मार्किंग करून घ्यायची आहे अशा प्रकारे. यानंतर आपल्याला इथे छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच लूजिंग घ्यायचा आहे. तर नऊ इंच चौथा भाग अर्धा इंच लूजिंग म्हणजे साडेनऊ झाले. त्याच्यापुढे दीड इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता इथे कमरेचा चौथा भाग आठ इंच, एक एक इंच टक्स मार्जिन आणि दीड इंच शिलाई मार्जिन हे कमरेचं माप घ्यायचं आणि इथे असं जॉईंट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे दीड इंचावरती मार्किंग करून मुंडा गोलाई देऊन घ्यायची आहे अशा प्रकारे, ठीक आहे. ही झाली मुंडा गोलाई. याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साईडला एक्स्ट्रा फ्रंट पार्टसाठी माप वाढवून घ्यायचे आहे. तर मुंड्याच्या बाजूकडे दीड इंच वाढवायचे आणि कमरेच्या बाजूकडे जी काही आपली टक्स रुंदी असेल त्याचं माप वाढवायचं आहे. तर अडीच इंच टक्स रुंदी आहे, पण मी तीन इंच घेतलेलं आहे कारण करेक्शन करायला लागतं शेवटी त्यासाठी. तर अशा प्रकारे ही जी लाईन आहे ती अशी मार्क करून घ्यायची आणि बाहेरील मार्किंगप्रमाणे याला कट करून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊज कटिंग करण्याची, नक्कीच तुम्ही ट्राय करून हा ब्लाऊज शिवू शकता. तर अशा प्रकारे बघा याचे दोन भाग आता करायचे आहेत, कारण फ्रंट आणि बॅक दोन्ही आपण एकत्र घेतलेले आहेत.
यानंतर बघा इथे आपल्याला हा जो अस्तर आहे तो आता फोल्ड करायचा आहे आणि जो मार्किंग केलेला होता ना मी तोच घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे सगळ्यात अगोदर बघा, पूर्ण उंचीतून जे आपण एक्स्ट्रा वाढवलेलं माप आहे उंचीमध्ये ते कट करायचं. त्यानंतर साईडला तीन इंच खाली वरती दीड इंच वाढवलं होतं ते पण कट करायचं, म्हणजे हा आपला फक्त बॅक राहतो. कारण जी काही आपण मापं वाढवलेली आहेत ना ती फक्त फ्रंटसाठी आहेत, बॅकसाठी नाही आहेत. बॅकसाठी पूर्ण उंची अधिक एक इंच एवढंच उंचीमध्ये माप आहे. ठीक आहे, तर तो साईडला ठेवून द्यायचा आणि यानंतर आपल्याला आता हा फ्रंटचा अस्तर घ्यायचा आहे. आता याच्यावरती आपल्याला मापं टाकायला सुरुवात करायची आहे. तर बघा गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे, गळ्याची उंची घ्यायची आहे. सात इंच गळ्याची उंची इथं मी घेतली, खालचा ब्रॉडनेस मी साडेतीन इंच घेतलेला आहे आणि इथं सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर याचा असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि याला अशी गोलाई देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर आता आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे. तर मी चार इंचावरती मार्किंग करते असं दोन ठिकाणी आणि खालून पाच इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर अडीच इंचाचा टक्स रुंदीचा माप घ्यायचा आणि प्रिन्सेसचा शेप आपल्याला मुंड्याच्या बाजूकडे छान असं देऊन घ्यायचा आहे आणि अर्धा इंचाचा पण द्यायचा आहे. तर बघा मी मार्किंग करून घेतलेलं आहे, खाली पण मेन प्रिन्सेसचा जो टक्स आहे तो मार्क करून घेतला आणि शेप बघा किती व्यवस्थित आलेला आहे. विनाकारण जास्त त्याला कर्व करायचा नाही किंवा उभट शेप पण करायचा नाही. ठीक आहे, आता याला कट करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला खूप छान फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज दाखवते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्याच्यामुळे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल, तुम्ही सगळे व्हिडिओ बघू शकाल. आता बाहीचं कटिंग करायचं आहे. बाही कट करण्यासाठी आपल्याला अस्तर असं चार फोल्ड करायचं असतं. ठीक आहे, याच्यानंतर आपल्याला आता याच्यावरती मापं टाकायचे आहेत. तर इथे बघा साडेनऊ इंच आपण ब्लाऊजची घडी घेतलेली होती, तर दहा इंच अस्तरची घडी घ्यायची आहे. पूर्ण उंची अधिक एक इंच माप टाकायचं आहे, तर इथं मी अकरा इंचावरती माप घेतलेलं आहे. ठीक आहे, पूर्ण उंची अधिक एक इंच आणि घडी म्हणाल तर दहा इंचाची, साडेतीन इंचाचा उतार दिलेला आहे बाहीचा. ठीक आहे, साडेतीन इंचाचं कॅप हाईट ठेवलेली आहे आणि इथं आतल्या बाजूकडे दोन इंचाची सरळ रेष घेऊन बाकीच्या राहिलेल्या स्पेसमध्ये बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर दंडघेर घ्यायचा आहे, जो काही असेल त्याचा निम्मा भाग प्लस दीड इंचाचं शिलाई मार्जिन मी सहा इंच प्लस दीड घेतलेला आहे आणि ही लाईन इकडे अशी जॉईंट करायची. याच्यानंतर आपल्याला थोडासा असं बाहीला पण उतार द्यायचा असतो, डायरेक्ट सरळ कटिंग नाही करायचं. त्यानंतर आता केलेल्या मार्किंगप्रमाणे याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी याला कट करून घेते. तर मी खूप सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला कटिंग दाखवतीये, तुम्हाला कटिंग कशी वाटली मला नक्की सांगा. ठीक आहे, आता इथे बघा आपल्याला हा जो मेन फॅब्रिक आहे तुमचा कसाही असू शकतो, डिझाईन असेल प्लेन असेल, त्याप्रमाणे त्याला फोल्ड करून घ्या तुम्ही आणि याच्यावरती सगळे पार्ट ठेवा अस्तरचे आणि त्याला कट करा. आता हा साईडला थोडा एक्स्ट्राचा साडीचा कपडा होता तर तो मी साईडला कट करून काढते अगोदर. ठीक आहे, ऑर्गेन्झा साडीचा ब्लाऊज पीस आहे हा, अतिशय छान फिनिशिंगमध्ये मी तुम्हाला याचं शिलाई दाखवते, कटिंग सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेली आहे. सगळे पार्ट आता आपल्याला कट करायचे. तर आता लक्षात घ्या, काठांचा जो भाग असतो तो अगोदर बाहीवरती घ्यायचा. ठीक आहे, तर असं बाहीवरती आपल्याला घ्यायचा आहे, बाही त्याच्यावर ठेवायची, साईडने कटिंग करायचं. डबल फोल्ड अस्तर असल्यामुळे बाहीसुद्धा मी पूर्ण ओपन ठेवली आहे, साईडला थोडा जॉईंट द्यावा लागेल कमी पडलेल्या बाजूला. ठीक आहे, तर डिझाईन वगैरे बघून कपडा घडी करा. सगळ्यात आधी बाही कट केली मी. आता उरलेल्या कपड्यावरती हे बाकीचे पार्ट कुठे आणि कसे बसतायत ते मी ॲडजस्ट करून घेते आणि त्यानंतरच कटिंग करते. तर हे सगळे पार्ट अशा प्रकारे ठेवून मी हे सगळे कट करून घेते. बघा, नेहमी मेन कपडा जो आहे ना तो जास्त कटिंग करायचा, म्हणजे अस्तर जोडायला आपल्याला पटकन येतं. आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. एकदम सिंपल ब्लाऊज आहे, डिझाईन नाही काय नाही, साधा सोपा आहे, जो तुम्ही अगदी एका तासात बनवू शकता कटिंग शिलाई करून जर याप्रमाणे केला तर. आणि फिनिशिंगसुद्धा तुमचं खूप छान येईल. आणि तुम्हाला खूपच डिटेलमध्ये शिकायचं असेल सगळ्या साईजसाठी अठ्ठावीसपासून पन्नास साईजपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा पुढच्या, तर नक्कीच माझा basic to advance blouse class तुम्ही जॉईन करू शकता. खूप सोप्या पद्धतीमध्ये सगळ्या प्रकारचे ब्लाऊज मी डिटेलमध्ये शिकवलेले आहेत. ठीक आहे, ज्यामध्ये तुम्हाला सगळे ब्लाऊजचे प्रकार आहेत आणि तुम्ही घरात बसून ते शिकवू शकता. तर नक्कीच तुम्ही तो क्लास जॉईन करून परफेक्ट टेलर बनू शकता. त्याच्यावरती तुम्ही तुमचं बुटीक चालू करू शकता, घरातून तुम्ही एक बिझनेस स्टार्ट करू शकता. रोजचे दोन ब्लाऊज जरी तुम्ही तयार केले कस्टमरचे तरी छान असं इन्कम तुमचं चालू होईल. तर नक्कीच तुम्ही जॉईन करा. तुमच्या काही अडचणी असतील त्याच्यासाठी आपला लाईफ टाईम सपोर्ट असतो. ठीक आहे, आता मी शिलाई चालू केली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर मी काय केलेलं आहे बघा, मेन कपडा जो आहे तो त्याच्यावरती अस्तर ठेवलं सरळ बाजूकडे, एक अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई घेतली बॉटम लाईनला, त्यानंतर त्याला पलटी केलं. पलटी केल्याच्या नंतर पूर्ण अस्तरवरती इथे मी आता शिलाई देऊन घेत आहे आणि जो काही बाजूला एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करायचा आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल साईडला दोन्ही बाजूकडे थोडा थोडा कपडा कमी पडलेला आहे अस्तरपेक्षा, तर त्याच्यावरती जॉईंट द्यायचा आहे. तर मी वरूनच आता हा जो जॉईंट आहे ना तो देणार आहे. ठीक आहे, नेहमी मी तुम्हाला बाही कशी शिवायची हे दाखवलेलं आहे प्रत्येक ब्लाऊजच्या व्हिडिओमध्ये, तर नक्कीच तुम्ही या प्रकारे बाही तयार करून घेऊ शकता. मी दुसरी पण तयार केली आहे. आता ह्या दोन्ही एकत्र ठेवायच्या, पहिलं तर त्यांची लेवल बरोबर करून घ्यायची आणि त्यानंतर जी गोलाई आपण मार्किंग करून घेतलेली होती ती कट करायची आणि एकदम परफेक्ट असं करेक्शन करून घ्यायचं आहे, कुठेही कमी जास्त नको. बाही अशी फोल्ड करायची, फोल्ड करून सुद्धा बुड्ढ्याच्या बाजूकडे बघायचं आहे कमी जास्त काय आहे का, असेल तर ते लेवल करून घ्यायचं आहे, कारण इथे कमी जास्त असून चालत नाही. ठीक आहे. त्यानंतर सेंटर लाईन मार्किंग करा. ज्या बाजूकडे पुढचा मुंडा तुम्ही कट केलेला आहे त्या बाजूकडे पण एक मार्किंग करा, म्हणजे समजतं आपल्याला की कोणती पुढची बाजू कोणती पाठीमागची बाजू, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतात. आता बाही मी साईडला ठेवली. आता इथं घेतलेला आहे फ्रंट. तर तुम्हाला इथे लक्षात आलं असेल मी फ्रंटचे अजून दोन भाग केलेले नाही आहेत, कारण याचा जो गळा आहे ना तो मी पेपर कॅनव्हासवरती बनवणार आहे, त्याच्यामुळे ब्लाऊजचं फिनिशिंग छान दिसतं, आपलं काम कमी वेळात होतं, प्रॉपर होतं, त्याच्यासाठी मी पेपर कॅनव्हासवरती बनवते. तुम्ही हवं तरी ते साधा कटिंग करून गळ्याला गोट करू शकता किंवा मी जसं आता दाखवते त्या प्रकारे पण तुम्ही ट्राय करू शकता. तर सगळीकडे असं शिलाई देऊन घ्यायची आहे. साईडचा जो काही कपडा आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, हे दोन्ही कटोरीचे पार्ट आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत, ते पण मी समोरासमोर ठेवले आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती शिलाई देऊन घेत आहे. त्यानंतर त्याचा एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आहे. तर बघा, तुम्हाला ब्लाऊज क्लासबद्दल, नऊवारी साडी क्लासबद्दल, ड्रेस क्लासबद्दल डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल ना तर स्क्रीनवर मी माझा नंबर दिलेला आहे, या नंबरला मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सगळ्या डिटेल्स मिळतील. खूप सोप्या प्रकारे मी क्लासमध्ये शिकवलेलं आहे, खूप छान प्रकारे तुम्ही घरात बसून सगळे क्लास करून छान असं ट्रेन होऊ शकता. सगळे पार्टला बघा मी अस्तर आधी जॉईन करून घेते, फिनिशिंगमध्ये अस्तर जॉईन करायचे. आणि फी म्हणाल तर खूप कमी आहे क्लासची. त्याचबरोबर तुम्हाला पेपर पॅटर्न जर ऑर्डर करायचे असतील तर नक्कीच तुम्ही ते सुद्धा ऑर्डर करू शकता, कारण तुमचं जे काम आहे ते अगदी पाच मिनिटात होतं. म्हणजे जिथे पंधरा ते वीस मिनिटं तुमचे ब्लाऊज कटिंग करायला जातात मापं टाकून, ते फक्त पेपर पॅटर्न जर तुम्ही वापरलात तर पाच मिनिटात कटिंग होतं. आता इथं गळ्यासाठी मी पेपर कॅनव्हास कट करते. अकरा इंच उंची घेतली आहे, अडीच इंच गळा रुंदी घेतली आहे, कारण पेपर कॅनव्हासवरती गळा बनवते. याचा असा बॉक्स केला आणि खाली ब्रॉडनेस मी साडेतीनचा ठेवलेला आहे. फ्रेंच कर्वच्या मदतीने इथं मी गळ्याचा जो शेप आहे तो देऊन घेते. तर पंचकोणी घेत आहे बघा, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलाही घेऊ शकता. मी पंचकोणी घेते. आता बाहेरून याच्या आपल्याला एक्स्ट्रा एक इंच पेपर मार्किंग करून घ्यायचा आहे. बाहेरील मार्किंगप्रमाणे याला कट करायचं आहे. त्यानंतर हेच मार्किंग दुसऱ्या बाजूकडे आपल्याला डार्क करून घ्यायचं आहे, जेणेकरून मार्किंग आपलं अखंड होतं. ठीक आहे, सेंटर पॉईंट याचा मार्किंग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती एक लाईन मार्क करायची आहे अशा प्रकारे. आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसरा पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती पुढच्या गळ्याचे माप टाकायचे. अडीच इंच गळा रुंदी, सात इंच गळ्याची उंची, खालचा ब्रॉडनेस तीन ते साडेतीन इंच तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. गोल आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बाहेरून एक इंच पेपर वाढवून घ्यायचा आहे आणि हेच मार्किंग दुसऱ्या बाजूकडे असं डार्क करायचं आहे. ह्या दोन्ही पेपरला अस्तर जॉईंट करायचं आहे. तर मी अगोदर पुढच्या गळ्याचंच घेतलेलं आहे बघा.
तर याच्यावरती शिलाई द्यायची, साईडने अस्तर फोल्ड करायचं आणि मग याचे दोन भाग करायचे आहेत, कारण फ्रंट जो आहे ना तो आपला फ्रंट हुक आहे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे गळा तुम्ही कमी वेळात बनवू शकता. कटिंग करायचं नाही आहे, डायरेक्ट आधी गळा जोडायचा त्यानंतर कटिंग करायचं आहे, किंवा याचे दोन भाग करून सुद्धा आपण गळा जॉईंट करू शकतो, असं काही नाही आहे. मी मागच्याच व्हिडिओमध्ये तशा पद्धतीमध्ये गळा याचा तयार करून दाखवलेला आहे. आता हा जो अस्तर आहे तो बॅकच्या कॅनव्हाससाठी घेतला आहे, त्याच्यावरती हा कॅनव्हास ठेवला, याला पण मी सगळीकडे शिलाई देऊन घेते. त्याच्यानंतर साईडने याला फोल्ड करून घेते. तर फोल्ड करण्यापुरतंच मी कापड ठेवून बाकीचं कट करत आहे या प्रकारे. तर बघा खूप छान छान आणखी व्हिडिओ आहेत यूट्यूबवरती, नक्कीच तुम्ही माझं चॅनल चेक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला dress, blouse, boat neck blouse, one tucks blouse, katori blouse, four tucks blouse, सगळ्या प्रकारचे ब्लाऊज बघायला आणि शिकायला मिळतील, फक्त चेक करा.
तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण बॅक तयार करून ठेवला आहे ना त्याला सेंटर लाईन मार्किंग करून घ्यायची अगदी मधोमध आणि त्याच्यावरती हा पेपर ठेवायचा सेंटर लाईनला सेंटर लाईन मॅच करून. आणि त्यानंतर जो काही आपण गळ्याचा शेप घेतलेला आहे त्यावरून अगदी परफेक्ट अशी मार्किंग जी आपण केलेली आहे ना त्याच्यावरूनच शिलाई देऊन घ्यायची. तर बघा इथे मी ही शिलाई देऊन घेत आहे, बरोबर त्या मार्किंगवरून शिलाई देते. जशी आपण शिलाई देणार आहे तसाच गळासुद्धा तयार होणार आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट अशी शिलाई देऊन घ्या. आता आतून याचं कटिंग करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पूर्ण गळ्याला कट द्यायचे आहेत आणि हे कट दिल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे, वरून फिनिशिंगची शिलाई देऊन घ्यायची आहे. एकदम परफेक्ट ब्लाऊज शिकण्यासाठी नक्कीच तुम्ही माझा basic to advance blouse class join करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे ब्लाऊज अठ्ठावीसपासून पन्नास साईजपर्यंत शिकायला मिळतील, परफेक्ट फिनिशिंग शिकायला मिळेल, सगळ्याच गोष्टी आहेत त्या क्लासमध्ये. आणि क्लासची फी खूप कमी आहे, त्यामुळे नक्की मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करा. त्याचबरोबर प्राजक्ता फॅशन डिझायनर हे ॲप्लिकेशन आहे गुगल प्ले स्टोअरला, तर ते डाउनलोड करून घ्या, कारण सगळे क्लासेस हे ॲप्लिकेशनमध्ये आहेत आणि तुम्हाला ॲक्सेससुद्धा लाईफ टाईमसाठी मिळतो क्लासचा, त्यामुळे नक्कीच तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता किंवा मला कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सॲपला. आता आपल्याला काय करायचं आहे, टक्स द्यायचे आहेत. टक्सची उंची मी साडेचार इंच ठेवली आहे आणि अर्धा इंच रुंदी ठेवली आहे आणि साईडचा जो पार्ट आहे ना तो बरोबर अगदी मी सेंटरपर्यंत फोल्ड करून इथे टक्स शिलाई देऊन घेत आहे. अगदी एका रेषेमध्ये आपला टक्स आला पाहिजे, थोडासाही तो तिरका नको किंवा त्याला कर्व आलेला नको, प्रॉपर आपल्याला असं टक्स देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हा पार्ट फोल्ड करायचा. फोल्ड केल्यानंतर इथे आपल्याला अर्धा इंच वरच्या बाजूला क्रॉस मार्किंग करून लाईन मार्क करायची आणि याला कट करायचा आहे. ठीक आहे, हा क्रॉस काढण्यासाठी आपण अशा प्रकारे कटिंग केलेला आहे. आता यानंतर याला लगेचच कमरपट्टी बसवायची आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे शिलाईला आणि अशा प्रकारे शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर पट्टी आतल्या बाजूकडे फोल्ड करायची आहे. तर अगोदर बाहेरच्या बाजूकडे ठेवायची, वरून एक दाब शिलाई द्यायची आणि मग पूर्ण पट्टी आतल्या बाजूकडे फोल्ड करायची. तर ब्लाऊज कसा वाटला मला नक्की सांगा. अतिशय कमी वेळेमध्ये परफेक्ट फिनिशिंगमध्ये तयार होणारा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवतीये आणि तोही पंचकोनी गळ्यासोबत. तुम्ही इथे गोल गळा, चौकोन गळा, पान गळा किंवा तुम्हाला इतर कुठली डिझाईन करायची असेल तर तुम्ही ती बॅकवरती ॲड करू शकता. बाकी सगळं सेम असेल कटिंग शिलाई. बॅक तुम्ही आवडीप्रमाणे कसाही बनवू शकता. मी बऱ्याच प्रकारे वेगवेगळ्या टाईपच्या इथे तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर बघा अशा प्रकारे मी गळ्यावरती लेस लावून घेते. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता किंवा प्लेन देखील ठेवू शकता. लेस लावल्यामुळे थोडंसं ब्लाऊज आपला डिझायनर दिसतो. आता हा जो ब्लाऊज पीस आहे आणि साडी आहे ना सेम कलरची होती आणि सगळा शेड पण याच्यामध्ये थोडासा कॉपरच आहे, त्याच्यामुळे मी याला लेस न लावत एकदम कुठलं कॉन्ट्रास्ट कलरचं न लावता सेम रंगाचीच लेस घेतलेली आहे. आणि लेसवरती मी नेहमी सांगते डबल शिलाई करत चला, त्यामुळे लेस आपली फिनिशिंगमध्ये बसते, कुठेही ती उचलली जात नाही. आता याच्यावरून प्रेस केलं ना तर ती प्रॉपर बसते. तर बघा पंचकोनी गळा आपला आतून बाहेरून मस्त फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. असंच आता पुढचा गळा आपण तयार करून घेऊयात. अगोदरच आपण पेपर तयार करून ठेवलेला आहे म्हणून मी याला फक्त सेंटर लाईन मार्किंग केली आणि आपला खालचा जो पार्ट आहे ना त्यालासुद्धा सेंटरला लाईन मार्किंग करून घ्यायची आणि त्यानंतर सेंटर टू सेंटर मॅच करून पेपर ठेवायचा आणि ह्या गळ्यावरून अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई दिल्याच्या नंतर आतून याचा जो भाग आहे तो कट करायचा. कट केल्यानंतर कट द्यायचे, कट दिल्यानंतर आतमध्ये पलटी करून आपल्याला शिलाई द्यायची आहे. ठीक आहे, आता मी वरून एक दाब शिलाई देते. ही दाब शिलाई दिल्यामुळे काय होतं, आतल्या बाजूकडे पेपर लगेच पलटी होतो. फक्त ही शिलाई देताना त्याचं जे मार्जिन आहे ना ते अस्तरच्या बाजूकडेच ठेवा. ठीक आहे, आणि त्यानंतर वरून एक याला आपल्याला दाब शिलाई देऊन फिनिशिंग करून घ्यायचं आहे किंवा डायरेक्ट पण तुम्ही याला कट करू शकता. पण आता हा जो कपडा आहे ना तो खूप उभारतोय, त्यामुळे मी याला वरून एक अशी मोठी शिलाई देते, कारण गळ्याला मी हात शिलाई करणार आहे याच्या. तुम्हाला दिसत असेल मी मोठी शिलाई देऊन घेतली आहे. गळ्याला हात शिलाई करायची आहे. हात शिलाई केली की ती मोठी शिलाई काढून टाकायची.
वरून फिनिशिंग छान दिसतं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही किनारीला पण शिलाई देऊ शकता याला. याचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत आणि याला आपल्याला ओपन झाल्यामुळे इथे शिलाई देऊन घ्यायची सेंटरला. ठीक आहे, याला पण एक शिलाई द्यायची आणि हुकपट्टी आईपट्टी लावून घ्यायची, कटोरी जोडून घ्यायची आहे. तर मी याला आता हुकपट्टी लावते. तर पट्टी लावण्यासाठी अस्तर फक्त आपल्याला घ्यायचं आहे आणि ते आपल्याला पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची. त्यानंतर पट्टी बाहेरच्या बाजूकडे करायची, त्याच्यावर एक दाब शिलाई द्यायची. पुन्हा आपल्याला ही पट्टी पूर्णपणे आत फोल्ड करायची आहे. पट्टी मोठी असल्यामुळे मी डबल फोल्ड केली, तुमची लहान असेल तर सिंगल फोल्ड करा, पण अगदी काठोकाठ फोल्ड करा आणि वरून एक शिलाई देऊन घ्या अर्धा इंचाची, जास्त मोठी शिलाई देऊ नका. अशाच प्रकारे आता या बाजूकडे आयपट्टी लावते. आयपट्टी उलट्या बाजूकडून लावायची असते आणि मी नेहमी सांगते आयपट्टीसाठी मेन कपडा घ्या. तर इथे मी तो कपडा घेऊन पाव इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई देऊन घेतली. पट्टी बाहेरच्या बाजूकडून फोल्ड करायची, वरच्या बाजूकडे फोल्ड करायची, कारण याचा गळा आपण तयार केलेला आहे. ठीक आहे, आता मी याला वरून व्यवस्थित फिनिशिंगमध्ये फोल्ड करून घेत आहे आणि इथे एक दाब शिलाई दिली म्हणजे पट्टी मला व्यवस्थित त्याच्यावरती फोल्ड करता येईल. बघा कापड खूपच फुगत आहे याचं घडी घातल्यानंतर, पण जेवढं शिल्लक होतं तेवढाच मी तुकडा घेतलेला आहे आणि त्याची बनवली आईपट्टी. नेहमी लक्षात ठेवायचं, आईपट्टी आपल्या मेन ब्लाऊज पीसचीच बनवायची, म्हणजे ब्लाऊजच्या कपड्याचीच बनवायची आहे, त्यामुळे ब्लाऊज छान दिसतात. आता ही पट्टी बनवून झाल्यानंतर इथे आपल्याला चेक करायचे बरोबर आहे का, ठीक आहे, आणि एक्स्ट्रा काय दिसत असेल तर ते कट करून काढायचं लेवलमध्ये. त्यानंतर कटोरी जोडायची आहे. तर इथं मी कटोरी मुंढ्याच्या बाजूकडून जोडायला सुरुवात केलेली आहे, कारण आपण फ्रंट पार्ट बॅक पार्टपेक्षा एक इंच उंचीने जास्त ठेवलेला आहे. जे काही कमी जास्त होणार आहे ते आपण खालच्या बाजूकडे करेक्शन करू शकतो. ठीक आहे, आणि फ्रंट साईडचा आर्महोलसुद्धा आपण अजून कटिंग केलेला नाही, तर ते दोन्ही कटोरीचे पार्ट जोडल्यानंतर एकत्र ठेवून आपण ते कट करत असतो. तुम्हाला माहिती असेल, सुरुवातीपासून मी तुम्हाला हेच दाखवते प्रिन्सेस कट ब्लाऊजला. आणि अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन डबल शिलाई द्यायची आहे. ठीक आहे, नेहमी डबल शिलाई द्या कटोरीचा पार्ट जोडायला. आता पुन्हा एकदा आपल्याला चेक करायचे आणि आता शोल्डर पट्ट्या जॉईंट करायच्या आहेत, तर अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मी दोन्हीचे शोल्डर जॉईंट करून घेते. बघा अजून फ्रंटचं खालच्या बाजूकडे कमरपट्टी लावून झालेली नाही, मी अगोदरच याला शोल्डर जॉईंट करून घेते. तुम्ही नंतर केले तरी चालेल किंवा अगोदर केले तरी चालेल, कसंही. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं इथे मुंड्याच्या बाजूकडून दोन्ही पॉईंट असे मिळवून घ्यायचे आहेत आणि इथे मार्किंग करायचं. बघा आपला फ्रंट जास्त आहे तर त्यातला अर्धा इंच ठेवायचा आणि त्याच्या खाली जो काही शिल्लक राहतोय ना तो असा क्रॉसमध्ये कट करायचा आहे. अर्धा इंच का ठेवलं, कारण पट्टी लावायचं आहे त्याच्यासाठी मार्जिन लागेल. इकडे पण असंच करायचं, जेवढं आहे त्याला मार्किंग करून एक्स्ट्रा त्याच्याखाली अर्धा इंच ठेवायचं आणि बाकीचं क्रॉसमध्ये असं कट करायचं आहे. ठीक आहे, आता पुढच्या पार्टलासुद्धा व्यवस्थित लेवल करून घ्यायची आहे. उंची समांतर करायची आहे, उंची कमी जास्त ठेवून चालणार नाही, परत ऑप्शन नसतो आपल्याला ते कमी जास्त करण्यासाठी, अगोदरच लेवल करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला याला लावायची आहे कमरपट्टी. तर कमरपट्टी मी पुढून फोल्ड करून ठेवली, खालच्या बाजूकडे अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथे मी पट्टी लावत आहे. त्यानंतर पट्टी बाहेरच्या बाजूकडे फोल्ड करून याच्यावरून एक दाब शिलाई द्यायची आहे. पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करायची, याच्या किनारीला शिलाई देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली पट्टी लावून झाली, इकडे पण लावून घ्यायची आहे. तुम्हाला पूर्ण ब्लाऊज दाखवते, व्हिडिओ थोडा मोठा होत असतो पण डिटेलमध्ये दाखवते जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम नको यायला. आणि खरंच तुम्हाला काही येत नसेल, तुमचे जिथे तुम्ही क्लास केले असतील ऑनलाईन ऑफलाईन, तुमचं समाधान झालं नसेल तर नक्कीच तुमचं समाधान माझ्या बेसिक टू ॲडव्हान्स ब्लाऊज क्लासमध्ये होईल. त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला खूप काही शिकायला मिळणार आहे जे मी तुम्हाला या वीस पंचवीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत. त्यामुळे तुम्हाला खरंच मनापासून इच्छा असेल ना परफेक्ट टेलर बनण्याची, मी काय म्हणते बघा, परफेक्ट टेलर बनण्याची, त्याच्यासाठी तुम्हाला क्लास जॉईन करावा लागेल. ओके, तर इथे आपल्याला हे दोन्ही पार्ट्स एकत्र ठेवून गोलाई कट करून घ्यायची आहे मुंड्याची अर्धा इंच. तर अशा प्रकारे मी मार्किंग करून याची गोलाई कट केलेली आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला खालून वरच्या बाजूकडे आता चेक करायचे की कमी जास्त काय दिसतंय का, कारण इथं कमी जास्त ठेवायचं नाही आपल्याला, ते कटिंग करून काढायचं आहे दोन्ही बाजूकडे. ठीक आहे, समांतर करून घ्यायचं. आणि आता लावायची आहे आपल्याला बाही. बाही जोडण्या अगोदर एकदा शोल्डर पट्ट्यासुद्धा चेक करायच्या, त्या पण समांतर आहेत का की कमी जास्त आहेत, नसेल तर त्यांना पण लेवल करून घ्यायचे. आणि मग सगळ्यात शेवटी जोडायची आहे बाही. बाही जोडताना नेहमी मी सांगते सेंटरपासून जोडा, अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करा. बाही जोडताना कुठलाच पार्ट जोडू नका, ना बाहीला ओढू नका ना त्या ब्लाऊजच्या पार्टला ओढू नका, हलक्या हाताने बाही बसवा. अर्धा इंच बाही जास्त झाली तर ती आपण क्रॉसमध्ये कट करतो. ऑलरेडी आपण घडी अर्धा इंच जास्त घेतली आहे कारण बाही कमी पडायला नको, ठीक आहे, पण ती कधी कमी पडत नाही, थोडी जास्त होते. ठीक आहे, आणि जर आपण डायरेक्ट चौथ्या भागाने जर कटिंग केलं तर नक्कीच बाही आपली कमी पडते. तर तुम्हाला तसं नको असेल तर या टेक्निकने तुम्ही बाहीचं कटिंग करून परफेक्ट अशी बाही बसवू शकता. आता याला आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन डबल शिलाई द्यायची आहे. ठीक आहे, मार्जिन एकसारखंच निघलं पाहिजे आपलं, कमी जास्त नको, तरच प्रॉपर फिनिशिंग हे दिसतं. मी दुसऱ्या बाजूकडची बाही जोडून घेतली. त्यानंतर आता कमरेला मी सेंटरला मार्किंग केलेलं आहे कारण आपल्याला ब्लाऊज जोडायचा आहे, तर सेंटर फॉलो करून आपल्याला ब्लाऊज जोडायचा असतो वरतीपर्यंत. ठीक आहे, जी काही बाही एक्स्ट्रा वगैरे आहे ती कट करून काढायची. कमरेमध्ये पण काही एक्स्ट्रा झालं असेल समांतर पार्ट होऊन ते पण कट करून काढायचं आहे अशा प्रकारे. बघा आता दुसरी बाजू, आता ही ती हुकपट्टी होती, आता ही आईपट्टी, आईपट्टी सेंटरच्या पुढे राहणार आहे कारण ती एक्स्ट्रा असते, तर इथं त्याला ठेवायचं. आणि कमरेच्या बाजूकडे जे काही कमी जास्त असेल ते आपल्याला कट करून काढायचं आहे किंवा जोडल्यानंतर साईडने कट केलं तरी चालेल माझ्यासारखं कसंही. खालीपर्यंत साईडने मी शिलाई देऊन घेतली. आता मी ह्याला घेते कट करून. ब्लाऊज करायचा आहे आता आपल्याला उलटा, त्यानंतर दोन्ही बाजूकडे जॉईंट करायचा आहे, म्हणजे एक एक शिलाई द्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला मापं टाकायची आहेत. ब्लाऊज बघा मी तुम्हाला प्रॉपर फिनिशिंगमध्ये शिवून दाखवलेला आहे. याच्यात कमी आहे ती फक्त ओव्हरलॉकची. तुमच्याकडे ओव्हरलॉकची मशीन असेल तर तुम्ही नक्कीच त्याने ओव्हरलॉक करून प्रॉपर फिनिशिंगमध्ये ब्लाऊज हा तयार करू शकता. ठीक आहे, तर असे ब्लाऊज तुम्हाला शिकायचे असतील प्रॉपर फिनिशिंगमध्ये, प्रॉपर फिटिंगचे, तर नक्कीच तुम्ही माझा basic to advance blouse class join करून हे सगळं काही शिकू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे, तो आहे आठ इंच, छातीचा चौथा भाग आहे नऊ इंच, ठीक आहे, आणि दंडघेरा आहे आपला सहा इंच. तर जी काही आपली मापं आहेत ना ती आपल्याला अशी मोजून घ्यायची आहेत. मी लूजिंग सहित माप टाकलेलं आहे, म्हणजे मी साडेनऊचं माप टाकलेलं आहे, कारण हा फर्स्ट टाईम माझ्याकडे कस्टमरचा ब्लाऊज आलेला आहे. ज्यावेळेस माझ्याकडे पहिला ब्लाऊज येतो ना कुठलाही कस्टमरचा, तेव्हा मी लूजिंग ठेवून ब्लाऊजचं फिटिंग करते. बऱ्याचदा असंच होतं, डायरेक्ट चौथ्या भागाने ब्लाऊज फिटिंग करून दिलात ना आपण तर तो त्यांना टाईट होतो, पण एक आपण लूजिंग ठेवून जर ब्लाऊजचं फिटिंग केलं तर नक्कीच एक फक्त तुम्हाला लूज झालं तर शिलाई टाकावी लागते, त्यामुळे त्यात काहीच प्रॉब्लेम येत नाही. शिलाई टाकायला पटकन येते, पण ते उसवायचं परत शिलाई टाकायची ह्याच्यामध्ये खूप वेळ जातो. ट्राय करण्यासाठी थोडासा ब्लाऊज लूज ठेवूनच कस्टमरला वेअर करायला द्यायचा आणि त्याच्यावरून ठरवायचं की यांना फिटिंग कितीचं लागते, लूजिंग ठेवून लागते की डायरेक्ट चौथ्या भागाने लागते, त्या प्रकारे तुम्ही फिटिंग करू शकता. बघा मी दोन्ही बाजूकडे छान असं फिटिंग करून घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला फायनल ब्लाऊज दाखवते कसा झालेला आहे. बघा बाहीचे जॉईंट वगैरे एकदम कट टू कट मॅच झालेले आहेत, फिटिंग एका रेषेमध्ये आलेला आहे. फ्रंट साईडची कमर बघा मागून पुढून बरोबर एकसारखी झालेली आहे, अजिबात उचलली जात नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ब्लाऊज शिकायचे असतील तर तुम्ही जॉईन करा माझा basic to advance blouse class. त्या क्लासमध्ये तुम्हाला perfect finishing, fitting, measurement knowledge, त्यानंतर बरंच काही शिकवलं जातं. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.